मे महिना सुरू आहे. शेतकरी राजा आता खरीप पूर्व मशागतीच्या कामामध्ये व्यस्त दिसत आहे. चोपडा तालुक्यामध्ये खरीपपूर्व कापसाची लागवड मोठ्या प्रमाणावर होत असते. त्यासाठी शेतकरी शेतातील कामे करण्यामध्ये मग्न दिसत आहेत. शेतामध्ये ट्रॅक्टरच्या सहाय्याने रोटावेटर करणे सुरू आहे. 2 वेळा रोटावेटर झाल्यानंतर शेतात ठिबकच्या नळ्या टाकण्यात येतील व 25 तारखेपर्यंत कापूस लागवड करण्यात येईल असे शेतकरी सांगत आहेत. गेल्या वर्षी कापसाला भाव न मिळाल्यामुळे शेतकरी नाराज असल्याने कापसाच्या लागवडीवर त्याचा परिणाम होणार आहे. तालुक्यात 25% कापूस लागवडीवर परिणाम होईल असे कापूस उत्पादक शेतकरी सांगत आहेत. लखलखत्या उन्हामध्ये शेतकरी राजा शेतातील मशागत करीत आहे.
जोर आलेले आहे. आता शेतकरी आपल्या शेतात मशागत करण्यात मग्न आहे. आपल्या शेतात काय काम चालू आहे आता? काय काम चालू आहे आपल्या?
आता रोटा ट्रॅक्टर चालू आहे.
हा. रोटा मग हे हे झाल्यानंतर मग पुढे अजून कधी लागवड?
मग पुढे 2-3 दिवसात परत रोटा करून मड्या वगैरे आथरून लगेच कापूस लावणी सुरुवात करायची 25ला.
कापूस लागवड करणार आहे.
हो.
अच्छा. किती दादा क्षेत्र?
हे 5 एकर आहे आणि तिकडचे 3 एकर आहे.
हा हा. 3 एकर आहे. म्हणजे आता पेरणी लागवडीचे दिवस जवळ येत आहे, त्यामुळे संपूर्ण शेतकरी जे आहे ते आता शेतात काम करण्यात मग्न आहे.
हा.
तर मजूर वगैरे मिळत नाही.
मजूर तर मिळत नाही हो. मजूर ती फार तोला तोले आहे. एक तर बाळ मध्ये येतात बिचारे ते पावरे लोक, आणि तर मग इथून तिथून आणावे लागतात.
अच्छा. आणि दादा, आपल्याकडे यावेळेस कापूस लागवडीवर काय परिणाम होईल का भावामुळे?
काही होईल, 25% तरी कमी होऊन जाईल.
कमी होऊन जाईल.
हो.
हे लाईटचं काय प्रॉब्लेम, पाण्याचं काय?
नाही, लाईट गीट रेग्युलर आहे. 3 दिवस रात्री, 3 दिवस दिवसा आहे.
हा हा.
करता मग कधी कधी आता ते म्हणा वरून पालताय अमुक आहे, मग आपण तिथे काय बोलणार आहे? शेतकरी कसं आहे, सर्व ऐकणार आहे.
बरोबर बरोबर.
तलवार बी फिरून द्याल तरी मान खाली आहे त्याची, फिरव भो.
अच्छा.
<laughs>
Loknayak news.